गायरान जमिनीवर अतिक्रमण करून गायरान जमीन कसून त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर आपला उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या मदतीनं पेरलेल्या पिकाची नोंद घेण्यासाठी निवेदन करूनही कोणतीही कारवाई न झाल्यामुळे जालना जिल्ह्यातील गोसेगाव येथे भूमिहीन शेतकरी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. गायरान जमिनीवर अतिक्रमण करून गायरान जमीन कसून शेती करत आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करताय. मात्र प्रशासनाच्या वतीनं शेतामध्ये पेरलेल्या पिकांची नोंद घेण्यासाठी प्रशासनाकडे निवेदन देऊन कुठलीच कारवाई न झाल्यामुळे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील गोसेगाव या ठिकाणी भूमिहीन शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आणि आज उपोषणाच्या ठिकाणावरून आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंडे यांनी आढावा घेतलेला आहे. पाहूया नक्की काय नेमकी परिस्थिती आहे तिथे.
साहेब, काय सांगाल, हे जे अ, शेतकरी आहे हे भूमिहीन शेतकरी असल्याचं ते सांगतायत आणि गायरान जमिनीमध्ये शेती कसून ते उदरनिर्वाह करतायत. अ, हे जे आंदोलन चालू आहे या या आंदोलकांना तुमचा काय कसा पाठिंबा असणार आहे, काय पवित्रा असणार?
नाही, आता अं, गायरान जमिनीवर जे शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण या लोकांनी केलेलं आहे, हे काय याचं केलेलं नाही आहे, सन एकोणीसशे नव्वद पूर्वीपासून केलेलं आहे. परंतु मध्यंतरी धनशक्ती, भाऊशक्ती, राजकीय शक्तीच्या बळावर काही राजकीय पुढाऱ्यांनी त्यांच्या नातेवाईकांना त्यांचे ऊसाचे कारखाने टाकण्यासाठी, शिक्षण संस्था डेव्हलपमेंट करण्यासाठी, फार्म हाऊस बांधण्यासाठी हजार हजार एकर जमिनी सरकारच्या त्या लोकांनी हडप केल्या, राजकीय शक्ती, धनशक्ती आणि भाऊशक्तीच्या बळावर. तर सर्वोच्च न्यायालयाने मधात दोन हजार अकराला तो आदेश काढला, यापुढे कोणाला गायरान जमिनी, सरकारी जमिनी वाटप करण्यात येऊ नये. परंतु त्या शासन निर्णयामध्ये नमूद केलं आहे की परिशिष्ट क्रमांक दोन कंसात चार असं सांगते की ज्या दलित आदिवासी लोकांनी, भूमिहीन लोकांनी पोटाची खळगी भरण्यासाठी जर जमीन काढली असेल तर ते अतिक्रमण निष्कासित करता येणार नाही, त्याची खातरजमा करणं हे त्यांच्या प्रशासकीय यंत्रणेचं काम आहे. म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सन दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामामध्ये या लोकांनी पेरणी केली, त्या पेरणीचा प्रतिवेदनात्मक अहवाल पटवारी यांनी सादर करावा या मागणीसाठीच हे आमचं उपोषण इथं ठरलेलं आहे.
म्हणजे एका हिशोबाने पीक पेरा अ, प- दाखल करावा अशी मागणी, मेन मागणी आहे ती.
सरकारनं आता पहिले हस्तलिखित सातबारा लिहिणं बंद केले, ज्या गाव नमुना बारामध्ये पेरा लिहायचा तो सरकारनं बंद केला. आता सरकारनं ई पीक पाहणीचं धोरण घोषित केलं. हा लय मोठा मुका मार आहे आमच्या शेतकऱ्यावर. ई पीक पाणीचं धोरण घोषित केलं म्हणजे स्वतःच्याच मोबाईलमध्ये ॲप घ्या आणि स्वतःच तुमची त्याची पीक पाणी करा. परंतु या लोकांच्या नावावर सातबारा नसल्यामुळे ते या पुढं चालत नाही. तर आता आम्ही दाखल केल्याच्या नंतर आमच्या जर संगणकीय प्रणालीनं जर अहवाल सादर केला तर आमचे सुद्धा ई पीक पाणीमध्ये होतील. ई पीक पाणीच्या कार्यक्रमामुळे आमच्या लोकांच्या शेतात पटवारी डोकावून बी पाहत नाही. पीक पाणीचा अर्ज केला की लोक म्हणतात की सरकारनं ई पीक पाणी घोषित केली, ई पीक पाणी तुम्ही तुमच्या लेवलवर करा. तर आम्ही एक स्वयं घोषणापत्र सादर केलं. त्या स्वयं घोषणापत्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी वस्तुस्थिती दिलेली, खरीप हंगामामध्ये मका, ज्वारी, तूर जे बी काय पेरलं असेल ते पेरलेलं आहे. आम्ही स्वयं घोषणापत्र सादर केलं. स्वयं घोषणापत्राच्या आधारावर त्यांनी Maharashtra जमीन महसूल संहितेचा आधार घेऊन ते पंचनामा करून अहवाल सादर करावा, ही आमची एक संविधानात्मक मागणी आहे.
अ, मला सांगा, अ, तुम्ही बोलताना सांगितलं, राज्यकर्त्यांनी नातेवाईकांना विविध क्षेत्रातले जे भांडवल आहे ते डेव्हलप करण्यासाठी शासकीय गायरान दिलेले आहे. आता सध्या देखील तसाच प- काहीतरी अप्रत्यक्षरित्या प्रो प्रोजेक्ट राबवला जातो आणि तो प्रोजेक्ट म्हणजे अं, मोफत वीज अं, मोफत वीज शेतकऱ्यांना देण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प राबवला जातो आणि विशेष म्हणजे भोकरदन तालुक्यामध्ये देखील ह्या प्रो प्रोजेक्टला सुरुवात झालेली आहे.
सौर सौर ऊर्जा प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प, व्हेरी गुड, व्हेरी गुड. झाली झाली. नाही, मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प हा शेतकऱ्यांच्या हितासाठी जरी सरकारने चालू केला असेल, परंतु सरकारनं सांगितलं की जिथं पडीत जमीन आहे, पडीत जमिनी आहेत, अशा जमिनीवर तुम्ही अकृषक जमिनी असेल अशा जमिनीवर तो प्रकल्प उभारण्यासाठी काय प्रॉब्लेम. परंतु गोसेगाव सारख्या लोकांच्या शेतात दरडोई लाखोचं उत्पन्न, दरडोई लाख रुपयाचं उत्पन्न जर देत असेल आणि अशा जमिनीवर जर तुम्ही त्या प्लेटा आणून सौर ऊर्जेच्या उपल उभ्या करत असाल तर एकीकडे अं, सदन शेतकऱ्याच्या हक्कासाठी तुम्ही जीव तोडत असाल आणि दुसऱ्याच्या पोटात आणि पाठीत खंजीर खुपसता. म्हणून मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे हा रस्त्याच्या कडेने जरी उभा केला तरी त्याला काही मशागत करावं लागत नाही. म्हणून वहिती आणि पेरणीलायक जमिनी, ज्या शेती प्रयोजनासाठी जमिनी आहेत, ज्या दरडोई लाखो रुपयाचं उत्पन्न देतात, अशा जमिनी वगळूनच त्यांनी तो प्रकल्प राबवला पाहिजे. परंतु ह्याचा पुरस्कार असं असते की पडीत जमिनीचा अहवाल सरकार मागते की कोणत्या कोणत्या गावात पडीत जमिनी आहेत. तर जसं गोसेगावची जमीन आता या लोकांनी पेरलेली आहे, परंतु आज जर आम्ही आंदोलन केलं नसतं तर सरकारच्या न- निदर्शनात ती पडीतच होती. मग आज आमचा अहवाल सादर केला म्हणून त्याच्यामध्ये खरीप हंगामामध्ये पिकं दिसत आहेत. तर अं, सातबारा सातबाऱ्यावर पडीत जमीन असली की गावचे लोक लगेच सातबारा जोडतात, परंतु स- सर- सरकारला हे माहित नसते की या लोकांवर दलितांचं अतिक्रमण आहे, आदिवासींचं अतिक्रमण आहे. असे भोकरदन तालुक्यामध्ये बऱ्याचशा दोन चार गावामध्ये लोकांच्या वहिती आणि पेरणीलायक ज्या दरडोई लाखो रुपयाचं उत्पन्न देत होते अशा जमिनी निष्कासित केल्या आणि त्याच्यावर तो प्रकल्प उभारला.
Sonaji Jogdand, star Maharashtra news, Jalna.